महानगरपालिका निवडणुकीमध्ये आज मतदानाचा दिवस आणि अमरावती महानगरपालिका क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा महापौर हा हिंदू असावा अशी घोषणा करणारे राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी सर्व प्रभागामध्ये प्रचार करून आज मतदानाचा दिवस आहे. एकूण प्रतिक्रिया काय जाणून घेऊया.
महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचा देवाभाऊ यांनी रोड शो इथनं सुरू केला. डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या पुतळ्यापासनं. तर आज मी पाहिलं, आता सगळ्या प्रभागामध्ये फिरतोय, लाडक्या बहिणींचा उत्साह मोठ्या प्रमाणात आहे. युवा मतदार, ज्येष्ठ मतदार मोठ्या प्रमाणात बाहेर निघतात आहे आणि अमरावतीच्या सुरक्षिततेकरता, अमरावतीच्या विकासाकरता सर्वजण कमळाला मतदान करण्यासाठी उत्सुक आहे. बाहेर निघालेले सांगतात आम्ही कमळाला मतदान केलेलं आहे, कारण लोकांना माहित आहे की बाकीची सगळी खिचडी आहे, एकमेकावर आरोप करणार आहे, पण अमरावतीला खरी सुरक्षा आणि विकास करू शकेल तर फक्त भारतीय जनता पक्ष आहे. आणि त्यामुळे मी पुन्हा आवाहन करतो की लवकर लवकर घरातून बाहेर पडा आणि संपूर्णतः भारतीय जनता पक्षाचा निर्विवाद बहुमत देऊन महापौर कोणाशी कॉम्प्रोमाइज न करता हा भारतीय जनता पक्षाचा झाला पाहिजे आणि ते तुमच्या हातात आहे. आणि म्हणून बाहेर निघा आणि लवकर कमळावर मतदान करा एवढी विनंती करतो. आणि पुन्हा तुम्हाला सुरक्षित अमरावतीसाठी, विकसित अमरावतीसाठी मनपूर्वक शुभकामना देतो.
661 पदांकरिता मतदान सुरू आहे. ही मतदान प्रक्रियेसाठी 805 जे मतदान केंद्र आहे, आपण जे दौरा करत आहे, सर्वे करत आहे, त्या ठिकाणी व्यवस्था कशी आहे, म्हणजे वृद्धांसाठी, अपंगांसाठी जी व्यवस्था करण्यात आली?
आम्ही मतदान केंद्रावर यासाठी जातोय की कुठे जर अव्यवस्था असेल, आता रहाटगावमध्ये इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये त्यांनी अ ब कडं लावायचं तर ड ग ब अ अशा मशीना लावल्या आणि मी RO म्हणजे सौम्या शर्मा मॅडम आहे त्यांना ताबडतोब इन्फॉर्म केलं. कार्यकर्त्यांच्या ज्या अडचणी असतील, मतदारांच्या ज्या अडचणी असतील त्या ताबडतोब सोडवल्या जातात. सगळीकडे आम्ही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. मतदारांना थांबायचं असलं तर थोडं शेड पण केलेलं आहे, परंतु मतदार अतिशय उत्स्फूर्तपणे जातो आणि त्यांचं स्वागत आम्ही फुल देऊन करतोय काही ठिकाणी. आणि त्या मतदारांनी लोकशाहीमध्ये आपला हक्क बजावला पाहिजे यासाठी विनंती करतोय, कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करतोय आणि त्यासाठी संपूर्ण अमरावतीभर मी आणि आमदार संजय कुटे आम्ही फिरतोय.
शेवटचा प्रश्न, जे संवेदनशील जे केंद्र आहेत यावर सुद्धा आपली बारकाईने नजर आहे.
अमरावतीची संस्कृती आहे की मतदान हे शांततेत झालं पाहिजे आणि आतापर्यंत तरी कुठे गालबोट लागलेलं नाहीये. आम्ही कार्यकर्त्यांना सांगितलंय कोणी जर वाद घालत असेल तर वाद घालू नका.
आणि आपल्या मतदारांना सुरक्षितपणे मतदान करण्यासाठी नेणं, त्यांना प्रोत्साहित करणं हे कर्तव्य आमचं आहे. आणि म्हणून लोकशाही बळकट करण्याकरता आणि सुरक्षित अमरावती करता विकसित करण्याकरता मतदारांना प्रोत्साहन देण्याचं काम आमचे कार्यकर्ते करतात आहे. सर्वजण कमळाकडे आकर्षित आहे, कमळावर विश्वास आहे आणि कमळाला मतदान करतात आहे.
काही लोकांनी पैशाचा आमिष दाखवलं, पैसे वाटले, पैसे पकडले गेले सुद्धा.
ती भारतीय जनता पक्षाची संस्कृती नाही. महादेव खोरीमध्ये काय किराणा वगैरे वाटणारे आता पैशावर आले आणि त्यामुळे ती संस्कृती भारतीय जनता पक्षाची नाही. भारतीय जनता पक्षाचा कामावर विश्वास आहे, देवेंद्र फडणवीसांवर विश्वास आहे, प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदींवर विश्वास आहे आणि त्याच्यामुळे अशा वाईट गोष्टी करायची गरज पडत.
एकूणच अमरावती महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रखरपणे हिंदुत्वाचा नारा बुलंद करणारे डॉक्टर अनिल बोंडे यांनी सांगितले की अमरावतीमध्ये भारतीय जनता पार्टीचा महापौर होणार आणि भाजपाची संस्कृती नाही. भाजपाला एक विश्वास आहे कुठेतरी की सर्व प्रभागामध्ये कमळ उमलणार.